नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आहे होळी. होळीच्या तुम्हा सर्वांना स्वामीमयी शुभेच्छा. चला तर मग करूया आपल्या देवपूजाला सुरुवात. देवपूजा छान अशी झालेली आहे. देवपूजा व्हायच्या आधी थोडंसं पुरण लावलं होतं मी आणि पुरण शिजूस तर छान अशी पूजा झाली. पूजा आज का अशी पटपट केली, कारण मला जायचं होतं गावाकडं. पूजा करणं व इथला नैवेद्य तिकडला नैवेद्य दोन्ही ॲडजस्ट होत नाही एका याच्यामध्ये, पण तसंच आवरलं. लवकर उठले होते, सगळे घर ते पुसून झाले व दारात रांगोळी ते झाली. आता निघालो आहे आम्ही गावाकडं. छान असं पुरण परतून गावाकडं चाललो आहे. आणि गाडी हाणता यायलापासून मला शिकल्यापासून आज पहिल्यांदा खूप लांबचा प्रवास केला आहे मी. पहिल्यांदी आनंद वाटतो काहीतरी यायला स्वतःला. आणि स्वामींच्या आशीर्वादाने लवकरच फोर व्हीलरसुद्धा मी शिकणार आहे. टू व्हीलर तर शिकलेच, आज गेले म्हणजे मला येते. तिथून आल्याच्यानंतर छान असं चहा पाणी घेतलं, थंड घेतलं थोडंसं आणि आता चाललं इथं सारवण. छान असं सारून घेतलं. आणि सासूबाईंनी सडा मारलेला होता, पण गाड्यानी काय होते ना, सगळं ते उकरलं जातं आणि त्यामुळं माती होती आणि धुरळा देखील होतो. इथं पूर्ण पूजा मांडून घेतली, कारण माणसं आहे ना यायच्या आधी पूजा आपली व्यवस्थित मांडून घेतली ना मग ते घाई करत नाहीत, नाही तर मग त्यांना पूजा करायची असते आपली मांडणी ते घाईत घाई होत नाही. आणि त्यामुळं छान असे दोन पानं नागिनीचे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा आणि मस्त सुपारी खारीक वाटी टाकून घेतली आणि ओटी भरल्यासारखं सगळं मांडलं होतं. प्रत्येक गावाकडं प्रत्येक माणसाची वेगवेगळी परंपरा. आणि माझ्याकडून आज दिवा लावणंच विसरलं पूजाला बसायच्या आधी, कारण पूजा करण्याच्या आधी दिवा लावलेला असतो, पण आज कसं विसरून गेले मी. आणि इथं धूप लावून घेते, पूजा करून घेते मी. फक्त काय ठेवलं होतं त्या दोघांना, एकाला होळी पेटवायला आणि एक जणांना नैवेद्य दाखवला. दोघं बापलेकांनी दोन गोष्टी केल्या. मी पूजा करून घेतली. सासूबाई करत होत्या मस्त छान अशा चुलीवरच्या पोळ्या. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मिसळून छान असा सण आजचा खूप आनंदाने पार पडला. आणि मी छोटा एकदम दरवर्षी असं म्हणजे याचा गजऱ्याचा हार आणत असते, पण आज आहे ना ते गजरेचा हार व्यवस्थित भेटलाच नाही, म्हणजे ते असं सुकल्यासारखा होता, तो मी केसाला लावला आणि मग छान असा हार होळीला नवीन घेतला. आणि काय होतं ना, आपल्याकडं ज्यावेळेस काहीतरी आपल्याला पाहिजे असतं, नाही तर काहीतरी ठरवलं असतं ते नक्की कधी कधी होतं, कधी होत नाही. यांना गंधबिंद लावून घेतला आणि म्हणलं चला आता करा पूजेला सुरुवात.
मग यांनी काय केलं, कापूर लावला होता. कापूरला विजल्याच्या नंतर असं वाटलं कापूर पेटवल्यावर लगेच होळी पेटेल, पण मग ते कापूर पेटवला की तोपर्यंत पेटलं ते आणि आमच्याकडून ते एरंडाचं पानच विसरलं. एवढं सगळं विचार करून पूजा मांडली, पण ते काय असतं ना, कधी कधी लक्षात राहत नाही. आणि ह्याच गोष्टीमुळं आपल्याला मुलं देखील जवळ बसावं लागतात, कारण भविष्यात त्यांनासुद्धा कळायला पाहिजे की नेमकं कशाचं काय महत्त्व असतं. आणि ते सकाळी तोडून आणलं होतं एरंड्याचं पान, त्यामुळे ते सुकलं होतं. तर काय झालं, खालचे जे पेट आहे ना तो पटकन कापूर विजला की तो बंद झाला. आणि नंतर मी जो दिवा आहे ना तो लावला. ते एरंड्याचं पान पूर्ण वाळलेलं होतं आणि छान अशी होळी पेटली. ते म्हणत होते, तुला इतकी पटकन कसं काय होळी पेटली? आणि त्यांनी पेटवली होती, पण ते काय झालं, पेटली नाही ती. आणि हे पहा, आता हळदी कुंकू छान असं देऊन घेऊन त्यांना म्हणलं दर्शन वगैरे घ्या. मी पण पूजेला बसले होते, कारण कोणतीही पूजा सोबत जवळ करत असतो आम्ही मुलं ते सगळे. कारण कसं आहे ना, ज्यावेळेस आपण तन मन धनाने देवाला शरण जातो तेव्हा देव नक्कीच आपल्याला पावतो. मैत्रिणींनो, आजची ही पूजा मनभावे किंवा आनंदाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने प्रत्येक सण असाच आनंद मध्ये साजरा होतो. यांना मी म्हणलं थोडंसं पाणी फिरवा, त्यांनी छान असं फिरून घेतलं. आणि इथं प्रदक्षिणा चालू होत्या. एकच मारा म्हणलं तर पाच मारल्या नाही, एक कसे मारायचे म्हणे, पाचच मारून घेतो. आणि यानंतर बसले तर आमचे छोटे पाटील पूजाला. छोट्या पाटलाला म्हणलं काय करा, हळदी कुंकू द्या. त्यांचं चाललंय फास्ट फास्ट काम. त्यांना तहान देखील लागली होती, बाहेर फिरून आले ते. आणि पूजा करायला लावली ना मुलांना तर असा कंटाळा येतो ना. पण कसं आहे, स्वामी मार्गामध्ये किंवा स्वामी सेवेमध्ये असतं तेव्हा पूजा ही करायची सांगावं नाही लागत.